नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज महालिंगेश्वर मैदानमध्ये तुम्हाला माहिती आहे, हिंदकेसरी जोड आज पुन्हा एकदा आज आपल्याला बघायला भेटलेली. मैदानमध्ये पैतानी गट क्रमांक 1मध्ये पैतानी दिसली होती, पण सीमेला पाहिलं नाही. मला पण कमेंट आले की नक्की काय झाले आणि काय काहींची कमेंट आले की मित्रांनो लक्षाच्या पायाला लागले. तर तीच मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे नक्की काय झाले ते. कारण की आज मित्रांनो महालिंगेश्वर मैदानामध्ये आज ही जोड पायथ्याने दिसली आणि सेमीलाही पाहिली नाही आणि टॉपचं स्पीड आज लागलेलं. आज नक्कीच वाटतो ही जोडी नक्कीच एक नंबर करणार. पण आज मित्रांनो तुम्हाला माहीत असेल की हिंदकेसरी मित्रांनो लक्ष्याच्या पायाला मित्रांनो आज लागलेलं आहे. तर नक्की काय झालं ते सांगणार आहे. तुम्ही मित्रांनो कोपऱ्यात एक फोटो बघत असताल, तर फोटो मित्रांनो कोपऱ्यात. तर नक्की काय झालं तर मित्रांनो अशी आपल्याला माहिती मिळते की बॅरिकेडला मित्रांनो जाऊन धडकलेलं आहेत. तर आपला लक्ष आणि त्याच्यामुळे थोडंसं अशी आपल्याला अपडेट भेटते की थोडंसं लागलं आहे लक्ष मित्रांनो, धडकलेलं आहे जाऊन पुढं लक्ष पाठीमागच्या पायाला आहे ना मित्रांनो थोडंसं लागलेलं आहे. तर एवढं काय लागलं नाही मित्रांनो. आणि त्याच्यामुळे आजच्या मैदानमध्ये महालिंगेश्वर मैदानमध्ये सेमीला ही जोड पाळताना दिसली नाही हिंदकेसरी मित्रांनो सचिन आणि लक्षा. कारण की मित्रांनो मैदान खूप आहे, तुम्हाला माहिती आहेच, एका मैदानामध्ये पळाले नाही म्हणून काय होत नसतं. पण मित्रांनो नंदी महत्त्वाचा आहे. थोडंसं मित्रांनो आपल्या लक्ष पायाला लागलेलं आहे, त्याच्यामुळे मात्र आज जोड पाल नाही. पण एवढं नाही लागलं मित्रांनो, थोडंसं लागलं आहे पाठीमागच्या पायाला. तर त्याच्यामुळे आज जोड पायथ्याने दिसलं नाही. नक्कीच लवकर बरा हो लक्ष आणि लवकर मित्रांनो, आणि मैदान आपल्या लक्षाची वाट बघते. कारण की तुम्हाला माहिती आहेच लक्ष आणि सचिन ही जोडी पैत्याने दिसली की वेगळीच मित्रांनो फिलिंग असते, वेगळीच मजा असते बघायला. कारण की ह्या जोडीला तोडच नाही, तुम्हाला माहिती आहेच. आणि त्याच्यामुळे थोडंसं लागलं आहे त्याला पाठीमागच्या पायाला लक्षाला की बॅरिकेडला जाऊन मित्रांनो काहीतरी आपला लक्ष आणि तो हे म्हणजे गाडी गेली बॅरिकेडच्याकडं म्हणजे त्याच्या कोपऱ्यात आणि तिथं जाऊन वाटते धडकले, त्याच्या पाठीमागच्या पायाला काहीतरी लागले. मला पण कमेंट आलते की बॅरिकेडला जाऊन धडकल्यात, ही गाडी धडकली. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला सांगतोय की आणि मी चौकशी पण केली की सांगितलं की लागलं आहे खरंच पायाला आणि त्याच्यामुळेच ती मला पावलं नाही. तर आजची व्हिडिओ तुम्हाला सांगायचं होतं की नक्की काय झाले, कशामुळे पावलं नाही, कारण की मला कमेंट पण येत होत्या. त्याच्यामुळं म्हणलं की तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचवावा. आणि एवढं काय मित्रांनो लय लागलं नाही आहे, तर थोडीशी दुखापत आहे, लवकर कवर होईन आपल्याला मित्रांनो लवकरच मैदानामध्ये पैत्याने दिसेल ही जोड पुन्हा एकदा. आणि आज नक्कीच जोडीने मित्रांनो एक नंबर केला असता बरं का, कारण की या जोडीला टॉपचं स्पीड तुम्हाला माहिती आहे, जाईन त्या मैदानामध्ये ही जोड मित्रांनो गुलालमध्ये राहत असतो, तुम्हाला माहिती आहे, एक नंबर आणि दोन नंबरच करत असते. आज पुन्हा एकदा आज आपल्याला बघायला भेटलेली, पण आज मित्रांनो लागले असल्यामुळे लक्षाला आज ही जोड आपल्याला सेमीला पळताना दिसली नाही मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता मित्रांनो, तुम्हाला सांगायचं होतं. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.